म्युनिसिपल लेबर युनियनच्या अधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. ठाणे महापालिकेतील कामगार कर्मचाऱ्यांच्या मान्यताप्राप्त संघटनेचा मेळावा दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ठाणे महापालिका मुख्यालय येथे नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात माजी महापौर व युनियनचे सल्लागार अशोक वैती, माजी नगरसेवक राजेंद्र साप्ते, ॲडव्होकेट श्रीमती संगारे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. म्युनिसिपल लेबर युनियनचे कार्याध्यक्ष मोहन तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मेळाव्यात पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. युनियनचे उपाध्यक्ष बिरपाल भाल यांनी संघटनेचे स्थापनेपासूनचा इतिहास व संघटना कर्मचाऱ्यांकरिता करत असलेल्या कामकाजाचा आढावा मांडला. सरचिटणीस चेतन आंबोळकर व कोषाध्यक्ष विजय खानविलकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. युनियनचे कार्याध्यक्ष मोहन तिवारी यांनी त्यांचे मनोगत मांडताना सांगितले की आपण सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग मिळवून घेतला आहे. लोकांना यापुढे कर्मचाऱ्यांची आश्वासित प्रगती योजना, पदोन्नती, सर्व कर्मचाऱ्यांची थकबाकीची रक्कम, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यातून तृतीय श्रेणीमध्ये पदोन्नती, विभागवार विविध प्रश्नांची सोडवणूक तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांवरील अन्याय दूर करण्याकरिता युनियन कटिबद्ध असून हे प्रश्नसुद्धा आपण नक्कीच सोडवू असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते युनियनच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे उपाध्यक्ष बालू मुंडे, सहाय्यक सरचिटणीस आनंदा पावणे, सरचिटणीस नरेश पाटील, कैलास पवार, सुरेश इंगळे, उत्तम रामगुडे, संदीप बनसोड, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवणकर, कार्यकारी सदस्य भीमराव मनोहर, शेख इब्राहिम, गणेश भालेकर, परशुराम पुजारी यांनी विशेष परिश्रम घेतले.